नमस्ते, गृहिणी एक समुपदेशक या मराठी यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. कालचा व्हिडिओ आपण आपल्या शरीराच्या फॅटबद्दल म्हणजेच वजन आणि वाढलेलं पोट ते कमी कसं करायचं आणि ते कमी करताना डाएट करणं गरजेचं आहे का की विदाऊट डाएट देखील आपलं वजन कमी करता येतं याबद्दलचा पाहिला. तर आजचा व्हिडिओ अशाच आपल्या तब्येतीसंदर्भातच आहे आणि तो म्हणजे आहे रोजच्या रोज व्यायाम करणं खरंच गरजेचं आहे का, आणि जर व्यायाम करणार असेल तर ते व्यायाम पाच मिनिटाचा केल्यानंतर आपल्या प्रकृतीवरती खरंच काही फरक पडतो का किंवा त्याचे काही फायदे आहेत का, तर याबद्दल आपण बोलणार आहोत. तर या व्यायामामध्ये असे कोणते व्यायाम आहेत, कोणता योगा आहे जो आपण रोजच्या रोज न म्हणजे आपल्या मनाला डग न डगमगता करू शकतो. तर आपल्यापैकी अनेकजण हे पक्कं जाणतात की प्रकृती चांगली राहण्यासाठी व्यक्तीच्या अंतर्बाह्य स्वच्छता आणि सकस आहाराइतकंच महत्त्व नियमित केलेल्या व्यायामालासुद्धा आहे. व्यायाम करण्याचं महत्त्व न पटलेली व्यक्ती विरळच पाहायला मिळते, पण नियमित व्यायाम करणारे अगदी थोडकेच सापडतात. यामागचं एक महत्त्वाचं कारण म्हणजे काय, तर व्यायाम प्रकाराची निवड करताना व्यक्तीने आपली आवड ध्यानात घेतलेली नसते. जास्तीत जास्त आपण बघायला गेलं तर एकदा का नियमित व्यायाम सुरू झालं की त्याचे फायदे देखील आपल्याला अनुभवायला मिळतात. असे फायदे समजले की व्यायामाची गोडी लागते आणि ही गोडी लागल्यावर कोणताही व्यायाम करताना मनात कोणत्याही प्रकारची शंका आडकाठी राहत नाही. परंतु सुरुवातीलाच आपल्याला कोणता प्रकार आवडेल याचा चांगला विचार करणं देखील खूप महत्त्वाचं असतं. तर काही लोकांना सामुदायिकरित्या केलेला व्यायाम आवडतो, तर अशा लोकांनी काय करायचं आहे की मैदानी खेळ, पोहणे असे प्रकार निवडायचे आहेत. तर काहींना घरात व्यायाम करायला देखील आवडतं, तर त्यांनी जोर बैठका काढणं, योगासनं करणं असे व्यायाम करावेत. आपण आवडीचा व्यायाम निवडला तर तो नियमित होईल याकडे जास्तीत जास्त महत्त्व आपल्याला द्यायचं आहे, म्हणजेच लक्ष आपल्याला द्यायचं आहे. रोजच्या रोज व्यायाम केल्यानं काय होतं तर व सर्व स्नायूंची प्राणवायूचा जो वापर करण्याची क्षमता असते ती वाढते. आपली रुधिराभिसरणावरचा ताण कमी होतो, नाडीची गती संथ होऊ लागते, हृदयाच्या स्पंदनाचं कार्य अधिक परिणामकारकरित्या होऊ लागतं, वजन कमी होण्यास, बांधा सुडौल होण्यास मदत होते, इन्शुलिनचं कार्य प्रभावीपणे होण्यास फायदा होतो. आपल्या म्हणजे व्यक्तीची मानसिक अवस्था सकारात्मकतेमध्ये बदलण्यास सुरुवात होते. चिंता करत राहण्याची जी व्यक्तीची प्रवृत्ती असते त्याची देखील कमी होते. नियमित व्यायाम करण्याचे अनेक फायदे आहेत आणि ते व्यायाम प्रत्यक्ष आणि अप्रत्यक्षरित्या देखील आपण सर्वजण अनुभवत असतो. तर काही काहींचं मत कसं असतं की हां, आपण इतके डॉक्टर करतो तर पाच मिनिटांच्या व्यायामाने काय होणार, कशा प्रकारचा ताणतणाव आपण दूर ठेवणार, असे अनेक प्रश्न प्रत्येक व्यक्तीच्या मनात असतात. तर ह्याच्यामध्ये आपल्याला प्राणायाम करता येतो.
सध्याच्या काळात धावपळीचं युग आहे. सो ह्या युगात अनेक लोक ताणतणाव आणि पर्यायाने मानसिक समस्याचे शिकार बनलेले आपण पाहतो. योगासनाने ताणतणाव दूर करता येतो. केवळ पाच मिनिटांचे काही योग प्रकार जर केल्यास तर त्याचे आपल्याला लाभ मिळू शकतात. पण असे हे कोणते व्यायाम आहेत तर यांचाच आज आपण व्हिडिओ बनवणार आहोत. तर याच्यामध्ये आहे अनुलोम विलोम. योगाची सुरुवात अनुलोम विलोमने करणं खूप गरजेचं असतं, कारण एक अत्यंत साधा सोपा आणि विश्रांतीच्या अवस्थेत बसता बसून करण्यासारखा आहे. यानंतर आपल्याला याच्यामध्ये आपण काय करतो तर उजव्या नाकपुडीवर अंगठा दाबून ठेवून डाव्या नाकपुडीतून श्वास घेतो. त्यानंतर डावी नाकपुडी बंद करून उजव्या नाकपुडीवरचा अंगठा काढून तिथून श्वास सोडतो. आता याच म्हणजेच उजव्या नाकपुडीतून श्वास घेऊन तो अशाच पद्धतीने डाव्या नाकपुडीतून सोडला जातो. असे वारंवार एक मिनिट करीत राहिल्याने तणाव कमी होतो आणि मन शांत राहण्यास मदत होते. दुसरं आहे भुजंगासन. हे योगासन करण्यासाठी व्यक्तीला पालथं झोपावं लागतं. आपले हात शरीराच्या जवळ आपल्या खांद्याच्या बाजूला ठेवले जातात. हात छातीजवळ असावेत. हळूहळू श्वास घ्यायला सुरुवात करावी आणि आपल्या छाती आणि डोक्यासह शरीराचा वरचा भाग शक्य तितका वर उचलावा. या आसनात शरीराची रचना फणा काढलेल्या नागाप्रमाणे दिसते, म्हणूनच या आसनाला भुजंगासन असे म्हणतात. तर या भुजंगासनामुळं व्यक्तीची पचनशक्ती वाढते आणि पोटावरती जी अतिरिक्त चरबी वाढलेली असते ती देखील कमी होते. त्यानंतर आहे मार्जरासन. यालाच इंग्लिशमध्ये कॅट पोज असं म्हणतात. तर ही पोज करताना दोन्ही हात व गुडघे जमिनीवर टेकून एखाद्या प्राण्यासारख्या स्थितीत व्यक्ती राहते. या आसनादरम्यान शरीराचा पाठीचा भाग वरच्या आणि खालच्या बाजूला ढकलला जातो. यामुळे पाठीच्या कण्यावर ताण येतो आणि या ताणामुळे पाठीच्या कण्याची लवचिकता वाढते. तसेच आपल्या मज्जासंस्थेलाही याचा फायदा होतो. मार्जरासनातल्या मुद्रेमुळे किंवा मुद्रेमध्ये असलेल्या व्यक्तीला मांजराप्रमाणे शरीराची हालचाल करावी लागते, म्हणून याला कॅट पोज असंही म्हटलं जातं. त्यानंतर आहे बालासन. या आसनाला इंग्रजीत चाइल्ड पोज म्हणजेच लहान बाळासारखी अवस्था असं म्हटलं जातं. बालासन करण्यासाठी व्यक्तीला गुडघ्याच्या सहाय्यावर बसावं लागतं. दोन्ही पायाची तळवे आणि टाचांना एकत्र आणून आपले हात पुढे आणून दोन्ही खांदे जमिनीला स्पर्श करतील यासाठी प्रयत्न केला जातो. यामुळे छाती, कंबर आणि खांद्याचे दुखणे दूर होण्यास मदत होते. बालासन पोटाच्या अंतर्गत अवयवांना देखील आराम देते. मनाला एक शांती, तजेलदार, टवटवीतपणा देणारे हे खूप छान असं आसन आहे. पुढचं आहे कपालभाती. कपालभाती हा एक खूप छानसा योगा आहे. तर याच्यामध्ये आपल्याला पोटाचे विकार दूर करता येतात. पण हा योगा करताना ज्या व्यक्तींना उच्च रक्तदाब आहे, ज्या व्यक्तींच्या नाकातून रक्तस्राव होतो, ज्या व्यक्तींना मायग्रेन, स्ट्रोक आहे, चक्कर येते किंवा ज्यांना आतड्यांचे विकार आहेत किंवा व्हर्टिगो अशा प्रकारचे जे काही आजार आहेत अशा लोकांनी हे व्यायाम करताना टाळायचं आहे आणि जर तुम्हाला खरंच करायचं असेल किंवा तुम्हाला करावंसं वाटत असेल तर तुमच्या डॉक्टरांच्या सल्ल्यानेच कपालभाती हा योग प्रकार करणं खूप गरजेचं आहे. त्यानंतर आहे शवासन. शवासन ही एक विश्रांती देणारी अवस्था असून सर्व योगासनानंतर ही केली जाते. सपाट भागावर पाठीवर झोपलं जातं. पाय व गुडघ्यांना पूर्ण सैल सोडून त्यामुळं आपल्याला आराम मिळतो आणि हे करत असताना श्वास सावकाश व हळूवारपणे व दीर्घ घेतला जातो. याने व्यक्तीचं संपूर्ण शरीर विश्रांती अवस्थेत जातं आणि शरीराला स्थिर करण्याचा एक व वातदोष कमी करण्याचा एक उत्तम असे एक शवासनाचा प्रकार आहे. त्यानंतर आपण ताडासन देखील करू शकतो. तर ताडासन काय आहे की आपण सकाळी उठल्याबरोबर उभं राहून आळस देतो, तर हीच एक ताडासनाची एक पद्धत आहे. तर काय आपल्याला सरळ उभं राहायचं आहे, आपले दोन्ही हात वरती करून हातांची बोटे एकत्र गुंतवून आपल्या पायाच्या चवड्यावरती उभं राहून आपल्याला आळस द्यायचा आहे. तर ह्याच्यामुळं काय होतं की व्यक्तीला आलेला लठ्ठपणा कमी होण्यास मदत होते आणि व्यक्तीची उंची वाढण्यास देखील मदत होते. तर या पाच मिनिटांच्या योगामध्ये या योगाच्या रुटीनचं महत्त्व तुम्हाला सर्वांना समजलंच असेल. सकाळचे हे केवळ पाच मिनिटांचे योगा रुटीन व्यक्तीच्या शरीराला खूप छानशी विश्रांती देतात. तसेच योगा केल्यानं मनाचे नकारात्मक विचार आहेत ते दूर होऊन सकारात्मक विचारांचा संचार व्हायला सुरुवात होते. त्यानंतर व्यक्तीला जे ताणतणाव असतात किंवा जी व्यक्ती अतिशय चिंताजनक निराश होऊन बसलेली असते तर अशा व्यक्तीची चिंता दूर होऊन मनाची एकाग्रता वाढण्यास देखील मदत होतं. तसेच दिवसभर व्यक्तीला काम करण्यासाठी खूप काही ऊर्जेची गरज असते, तर ह्या पाच मिनिटाच्या योगामुळं शरीर उत्साहवर्धक राहतं आणि काम करण्यासाठी आपल्याला जी ऊर्जा लागते ती ऊर्जा तयार होण्यास देखील ह्या योगामुळं मदत होते. तर तुम्ही नक्कीच सर्वजण योगा करणार ना, काहीजण करतही असतील पण जी लोकं करत नाहीत त्यांनी खरंच रोज योगा करायला सुरुवात करा. तुम्हाला जो ह्यामधले प्रकार आवडतो त्यातला एक योगाचा प्रकार जरी डेली जरी तुम्ही केलात आणि हळूहळू ते योगाचे प्रकार जर वाढवत राहिलात तर तुम्हाला खरंच तंदुरुस्त राहण्यापासून कोणीही रोखू शकत नाही. तर नक्कीच योगा करा आणि ताण तणाव दूर ठेवा. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्कीच कळवा आणि आपल्या व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर उद्या भेटू पुन्हा नवीन एका व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.